रानातली भाजी पायखोंड. आमच्याकडे या भाजीला पायखोंड म्हणतात, काही चाईची भाजीही म्हणतात. तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात सांगायला विसरू नका. याची डेंठल आणि पानं हे खूप चवीलाही लागतात. डेंठल घ्यायचे आहेत तेही कोवले कोवले घ्यायचे आहेत. पायखोंड चवीला भेंड्यांसारखी लागते आणि चिकटही भेंड्यांसारखीच असते. ज्याप्रमाणे आपण भेंड्यांची भाजी बनवतो त्याचप्रमाणे आपण पायखोंडची भाजी बनवणार आहोत. पायखोंडला फळं येतात, ही पायखोंडला फळं येतात ती उपासालाही कंदमूल म्हणून खातात उकडून. मी कोवळी कोवळी पानं आणि कोवळे कोवळे डेंठल घेतलेले आहेत. चवीला तर एक नंबर लागते भाजी. भाजी पहिली धुवून घ्यायची आणि मग कट करून घ्यायची आहे. भाजी चॉप करतानाच कालपट होते, त्यामुळे लगेच पाण्यामध्ये डीप करून ठेवायची आहे भाजी. कुरडूची भाजी आणि पायखोंडची भाजी चवीला खूप भारी लागते. पायखोंडची भाजी ही बारीक बारीक चॉप करून घ्यायची आहे. भाजी कट करतानाही हातही काले होतात. भाजी लगेच पाण्यामध्ये डीप करून ठेवायची आहे. लसूण, कांदा, मिरची, भाजलेला जिरा पावडर, कांदा जेवढी तुमची भाजी असेल त्याप्रमाणे मिरची, मिरची तुमच्या आवडीप्रमाणे, मी एकच मिरची घेतलेली आहे. भाजी मिक्स करून आपण कोणत्याही भाजीमध्ये चवीपुरता मीठ टाकतो तसं या भाजीमध्ये नाही आहे. चवीपुरता टाकतो त्याच्यात थोडं मीठ कमी टाकायचं, नाहीतर भाजी खारट होते. आमचूर पावडर नाहीतर लिंब मिक्स करून पायखोंडच्या डेंठलची भाजी, मिरची, लसूण, भाजलेला जिरा पावडर, हळद, धना पावडर, भाजी मिक्स करून परतून घ्यायची आहे तेलावर. मिठाप्रमाणेच हळदीचा वापरही कमीच करायचा आहे. हळदीचा एकदम स्ट्रॉंग स्मेल येतो भाजीला. यामध्येही मीठ कमी टाकायचं आहे. भाजी शिजवण्यासाठी 2 चमचे पाणी. पायखोंडच्या दोन्ही भाजीमध्ये मी आमचूर पावडरच मिक्स करून घेतली भाजी चिकट न होण्यासाठी. भाजीसोबत ग्रेव्ही, रस्सा, जिरा, हळद, तिखट मसाला, गरम मसाला. ची फ्लेम ऑफ करून घ्यायची आहे. चण्याचं पीठ भाजून घ्यायचं आहे तेलावर. वरून पाणी जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल त्याप्रमाणे. यामध्ये परफेक्ट चवीपुरता मीठ, वरून कोथिंबीर आणि आमचूर पावडर मिक्स करून आज भन्नाट असा जेवणाचा बेत आहे. ग्रेव्ही मी थोडी जाडसर ठेवलेली आहे. भाजीसोबत भाकरी बाजरीची. पायखोंडच्या भाजीसोबत कोणतीही भाकरी अप्रतिम लागते. रानभाजी पायखोंडची भाजी बनवायला विसरू नका आणि चव सांगायला विसरू नका.